जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. आज या ठिकाणी बहुजन समाजाचा विजय झालेला आहे. डोंबिवली पेंढरकर कॉलेज या कॉलेजचे जे ब्राह्मण आहेत देसाई सर यांचा मुजोरपणा वाढलेला होता आणि यांचा जो मुजोरपणा आहे हा बहुजन समाजाच्या ऐक्याने आज ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून सिद्ध केलेला आहे की हा जो बहुजन समाज आहे हा बहुजन समाज फुले शाहू आंबेडकरी विचाराचा आहे. हा बहुजन समाज फुले शाहू आंबेडकरी विचाराचा असल्यामुळे हा कुठल्याही प्रकारचा अन्याय सहन करणार नाही. हे जे प्रभाकर देसाई आहेत हे त्या शाळेचे जे गव्हर्नमेंट अनुदानित शाळा आहे त्या शाळेला प्रायव्हेट करण्याचं त्यांचं नियोजन चालू आहे. त्यांचं वय एटी सिक्स आहे आणि ह्या एटी सिक्स वयामध्ये ते जाणून बुजून बहुजन विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम करत आहे आणि हे हा बहुजन समाजावर होणारा अन्याय आहे आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज आपले जे प्राध्यापक आहेत मो-, मोगरा सर, मोगरा सरांवर जो अन्याय झालेला आहे तो अन्याय अक्षरशः निंदनीय अन्याय आहे. ते एस टी कॅटे एस टी कॅटेगरीचे आहेत आणि एस टी कॅटेगरीचे असल्यामुळे त्यांच्याकडे ब्राह्मण असलेले देसाई यांचा बघण्याचा दृष्टिकोन फार निंदनीय होता आणि त्यांनी आजपर्यंत नोकरी म्हणून हा अन्याय सहन केला, पण अन्यायाची सहनशक्ती कुठेतरी फुटते आणि अन्यायाची सहनशक्ती फुटल्यानंतर त्याला वाचा देण्याची वेळ येते. आणि आज एकोणीस तारखेला जी घटना घडली त्या घटना घडल्यानंतर सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये सात दिवस संघर्ष करावा लागला आणि ह्या सात दिवसाच्या संघर्षातून आज पंचवीस तारखेला एफ आय आर दाखल झालेला आहे. हा एफ आय आर दाखल करत असताना बहुजन समाजातील संघटना आणि पक्ष या सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय.